हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही आलेलो आहोत ठाण्यातील पाचपखाडी येथील प्रति तुळजाभवानी मंदिरामध्ये. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक शक्तिपीठ आहे. या शक्तिपीठाचं एक रूप ठाण्यात साकारले आहे. ह्या मंदिरामध्ये आल्यानंतर तुम्हाला तुळजापूरच्या मंदिराचा अलवार स्पर्श जाणवेल. इथे पूर्वी तुळजाभवानी मातेचं जुनं मंदिर होतं, त्यानंतर इथे नवीन मंदिर साकारण्यात आलेलं आहे. पण हे मंदिर बनवण्यासाठी त्याला चार वर्षाचा कालावधी लागलेला आहे. अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावरती या मंदिराचं उद्घाटन करण्यात आलं आहे. लोकांची खूप प्रचंड गर्दी असते. सकाळी जर तुम्हाला आरतीच्या वेळेला जायचं असेल तर इथे साडेसात ते आठ वाजता सकाळी आरती सुरू होते. पूर्ण काळ्या पाषाणामध्ये या मंदिराचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. कुठेही लोखंड किंवा सिमेंटचा वापर केलेला नाहीये. खूप सुबक अशी तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे. तुळजाभवानी मंदिरामध्ये जी मूर्ती आहे त्याचप्रमाणे ही मूर्ती साकारण्यात आलेली आहे. खूप प्रसन्नता वाटते इथे येऊन. महाराष्ट्रामध्ये क्वचित असे मंदिर बघायला मिळणार आहेत. तुळजापूर प्रमाणेच हे मंदिर निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आवडले तुला?
खूप सुंदर दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत घरी जायला. Bye bye.